डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे उचलेगिरी. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 16 जानेवारी 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल निवडून येण्याची शक्यता असलेला माणूस निवडला जातो आणि त्याला आपल्या पक्षाचं उमेदवार केलं जातं. ही एक प्रकारची राजकीय उचलेगिरी आहे. हीच उचलेगिरी कशी, का आणि कधी होते हे उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उचलेगिरी. कुणाचीही गागर कुणाच्याही नळाला आहे, कुणाचीही घागर कुणाच्याही नळाला आहे, जो मिळेल तो उमेदवार आपल्या गळाला आहे, जो मिळेल तो उमेदवार आपल्या गळाला आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कुणाचीही गागर कुणाच्याही नळाला आहे, जो मिळेल तो उमेदवार आपल्या गळाला आहे, जो मिळेल तो उमेदवार आपल्या गळाला आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जो हळद लावून तयार त्याला बरोबर टिपले आहे, जो हळद लावून तयार त्याला बरोबर टिपले आहे, रेडीमेड नवरदेवाला बाशिंग फक्त आपले आहे, रेडीमेड नवरदेवाला बाशिंग फक्त आपले आहे, बाशिंग फक्त आपले आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. जो हळद लावून तयार त्याला बरोबर टिपले आहे, जो हळद लावून तयार त्याला बरोबर टिपले आहे, रेडीमेड नवरदेवाला बाशिंग फक्त आपले आहे, रेडीमेड नवरदेवाला बाशिंग फक्त आपले आहे, बाशिंग फक्त आपले आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. जणू नकटीच्या लग्नाला, जणू नकटीच्या लग्नाला विघ्नामागे विघ्न आहे, जणू नकटीच्या लग्नाला विघ्नामागे विघ्न आहे, विश्वासाबरोबर निष्ठाही अगदी राजरोस नग्न आहे, विश्वासाबरोबर निष्ठाही अगदी राजरोस नग्न आहे, अगदी राजरोस नग्न आहे. ऐनवेळी निष्ठावंत बाजूला सारला जातो आणि निवडून येण्याची जास्तीत जास्त शक्यता असणारा नेता उमेदवार म्हणून लादला जातो, दिला जातो. आणि मग काय होतं हे सांगणारं हे सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. जणू नकटीच्या लग्नाला विघ्नामागे विघ्न आहे, जणू नकटीच्या लग्नाला विघ्नामागे विघ्न आहे, विश्वासाबरोबर निष्ठाही अगदी राजरोस नग्न आहे, विश्वासाबरोबर निष्ठाही अगदी राजरोस नग्न आहे, अगदी राजरोस नग्न आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उचलेगिरी. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.